कन्या राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, आज घरात सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला कठीण निर्णय घ्यावे लागू शकतात. परिणामी आनंददायी वातावरण असेल. तुमचे राजकीय किंवा सामाजिक संपर्क मजबूत करा. इच्छित कामं पूर्ण होऊ शकतात. जास्त नफेची अपेक्षा करू नका. तुमचे काम स्वतः करा. गुंतवणुकीत घाई करू नका. इतरांच्या हस्तक्षेपामुळे नुकसान होऊ शकते. याचा कौटुंबिक वातावरणावर नकारात्मक परिणाम होईल. तुमच्या व्यवसायाच्या कार्यपद्धतीत बदल करण्याचा प्रयत्न करा. तुमचे जनसंपर्क मजबूत करण्यासाठी वेळ घालवा. जर तुमचे पेमेंट कुठेतरी अडकलेले असेल तर तुम्ही ते मागून त्याचा काही हिस्सा मिळवू शकतात. आयात निर्यात व्यवसायात नफा होईल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने नातेसंबंध गोड होतील. कुटुंबातील वातावरणही आनंददायी असेल. प्रेमसंबंधांमध्ये निराशा येईल. योग आणि ध्यान करणे योग्य राहील. यामुळे मानसिक शांती मिळेल. सकारात्मक लोकांसोबत राहा. कठोर परिश्रम आणि समर्पणाने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकतात. तुमची कौशल्य वाढवण्याची, नवीन गोष्टी शिकण्याची आणि इतरांसोबत एकत्र काम करण्याची हीच योग्य वेळ आहे. तुमच्या कामगिरीबद्दल तुम्हाला प्रशंसा आणि मान्यता मिळू शकते. तुमच्या क्षमता दाखवण्याची आणि तुमच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्याची ही चांगली वेळ आहे. ध्येयावर लक्ष केंद्रित करा. कठोर परिश्रम करत राहा. चिकाटी आणि समर्पणाने यश नक्की मिळेल. तुमच्या सहकाऱ्यांसोबत एकत्र काम करा. एकमेकांना आधार द्या. तुमच्या प्रयत्नांसाठी तुम्हाला मान्यता आणि प्रशंसा मिळू शकते. नवीन प्रकल्पांवर काम करण्यासाठी किंवा तुमचे कौशल्य विकसित करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुमचे नातेसंबंध मजबूत करण्याची संधी तुम्हाला मिळेल. एकमेकांशी वचनबद्ध राहण्याची आणि एकमेकांना पाठिंबा देण्याची ही योग्य वेळ आहे. तुमच्या भावना मोकळेपणाने व्यक्त करा. तुमच्या जोडीदारासोबत आनंद साजरा करा. आरोग्याला प्राधान्य देण्याचा आणि नियमित व्यायाम करण्याचा हा दिवस आहे. तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या. पुरेशी विश्रांती घ्या आणि आरोग्याला प्राधान्य द्या. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.